नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
डोंबिवलीतील हौशी कलाकारांनी एकत्र येऊन डोंबिवली पूर्व येथील ब्लॉसम इंटरनॅशनल स्कूलमध्ये शनिवार दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी मातृत्व या नाटकाचा प्रयोग सादर केला. या नाटकाच्या लेखिका वैजयंती सिन्नरकर, दिग्दर्शक चिन्मय मायदेव, तर नाटकातील कलाकार चिन्मय मायदेव, वैजयंती सिन्नरकर, दीपाली बागडे, शीतल चौधरी, तनिष्का गोतमारे, मंजुषा उकिबे, आर्या देवकर, पर्वणी मुनेश्वर, सुनील चौधरी, निमिषा चौधरी, विद्या सूर्यवंशी, रश्मी वर्मा, साधना चासकर, मनीषा चितळे, कांचन कोडापे, स्नेहा केसरकर सूत्रसंचालिका, श्राव्या निवणकर, भूषण मिरकुटे, लोकेश पाटील, हेमंत पाटील बॅकस्टेज, खान शकगुप्ता, राजश्री शिखरे, हर्षा पेंडसे, मीना भोसले, युगंधरा हारके, वनिता सोनावणे अशा अनेक छोट्या मोठ्या कलाकारांनी या नाट्यप्रयोगात भाग घेतला होता.
नमस्कार, माझ्यासोबत आज या मातृत्व या नाटकाच्या जो अनुभव घेतला आहे, जे नाटक ज्यांनी पाहिलं आहे आणि जे स्वतः अभिनेत्री आहेत प्राजक्ता चौधरी मॅडम, या या नाटकाच्या या संपूर्ण कार्यक्रमामध्ये त्या चीफ गेस्ट म्हणूनही कार्य होत्या. या कार्यक्रमामध्ये आपण हे मातृत्व हे नाटक जे आपण आता पाहिलं आणि याबद्दल आपण काय सांगाल किंवा या नवोदित कलाकारांना काय उपदेश कराल?
ॲब्सोल्युटली. खरं तर मातृत्व ह्या नावातच सगळं आहे आणि आईबद्दल वैजयंती सिन्नरकर यांनी इतकं छान लिहिलं आहे की आई ही अशा मुलाला कसं उभं करते आणि तिच्या आयुष्यामध्ये कसं सक्सेसफुल करते ह्याचं उत्तम लेखन त्यांनी केलं आहे. आणि नवीन कलाकारांना घेऊन स्टेजवर उभं करणं आणि त्यांना त्यांच्याकडून इतकं छान नाटक करून घेणं हे चिन्मयने इतकं सुंदर केलं आहे की हे नक्कीच पाहण्यासारखं आहे. तर मी आवर्जून सगळ्यांना सांगेन की हे नाटक नक्की बघा आणि ह्याला खूप छान प्रतिसाद द्या. आणि वैजयंती मॅडम आणि चिन्मयचे खूप खूप आभार, त्यांनी मला इथे बोलवलं आणि त्यांना खूप शुभेच्छा आणि सगळ्या कलाकारांना सुद्धा माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. Thank you.
मातृत्व या नाटकाचं जे लेखन केलं आहे त्या लेखिका आहेत. आपला परिचय देऊन आपलं या लेखनाबद्दल विशेष थोडे अंतर्गत माहिती, म्हणजे हे मातृत्व हे स्टोरी काय आहे?
नमस्कार, मी वैजयंती सिन्नरकर, मातृत्व या नाटकाची लेखिका. हे नाटक लिहिताना आई आणि मुलाचं नातं कसं असावं आणि ह्यात तो मुलगा कसा आहे, वेडसर वगैरे, या संदर्भात चिन्मय मायदेव दिग्दर्शक आणि मी आमच्या दोघांचं बोलणं झालं.
चिन्मय मायदेव यांनी मला विषय सांगितला आणि त्यानंतर त्या विषयावर मी लेखन सुरू केलं. विषय होता म्हणजे मुलगा जरासा वेडसर असतो आणि त्याला घरात वडील आणि आजी कशा पद्धतीने त्रास देतात, त्याच्यावर आई कशी मेहनत करते, आत्या मावशी या आईला सपोर्ट कशा करतात, चिन्मयची आत्या मावशी, ह्या पद्धतीने करत करत त्या मुलावर मारझोड होऊन नंतर मग त्याला दवाखान्यात नेलं जातं आणि मग दवाखान्यात त्याच्यावर उपचार होताना तो इतका व्यवस्थित होतो की पुढे जाऊन तो डॉक्टर होतो आणि मग सगळेजण त्याला एक्सेप्ट करतात, असं आनंदी आनंद. अशा पद्धतीने मग ते कसं होतं, काय होतं, याचा जे भाग आहे तो पाहण्यात खूप मजा आहे. तो वेगवेगळ्या पद्धतीने आई कसे कष्ट घेते, प्रत्येकजण त्याला कसं करतात, या पद्धतीने ते पाहण्यात त्या नाटकाची मजा आहे. हे नाटक लिहिताना मी अक्षरशः बाहेरगावी असताना कीर्तनाचे कार्यक्रम होते माझे, प्रवचनाचे. एकीकडे कीर्तन, प्रवचन, प्रवास हे करायचं आणि एकीकडे रात्रभर जागून नाटक लिहायचं आणि अशा पद्धतीने ते नाटक पूर्णत्वाला गेलेलं आहे आणि आज सर्वांच्या पुढे सादर झालं. हे सादर होण्यामध्ये सर्व कलाकारांचा, सर्व प्रेक्षकांचा आणि मेन म्हणजे दिग्दर्शकाचा खूप मोठा सहभाग आहे.
या नाटकामध्ये दिग्दर्शक आणि प्रमुख भूमिका कदाचित सचिन चिन्मय यांचीच असेल. या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
खरं तर सगळ्यांना खूप खूप नमस्कार. असं वैजयंती मॅडम जसं म्हणाल, ॲक्च्युली हे नाटक करताना मातृत्व नाटक जेव्हा माझे आलं तेव्हा माझा प्रयोग चालू होता सुखांत या नाटकाचा, जो योगिता तखतरावांनी लिहिला होता आणि माझं दिग्दर्शन होतं, ते पुण्यात मी सादर करत होतो. तेव्हा मला मॅडमचा फोन आला होता की चिन्मय, माझं एक नाटक लिहितोय मी, मातृत्व नावाचं नाटक. मग मी तिला म्हटलं, अगं मला सध्या वेळ नाहीये म्हटलं, मग दुसरं नाटक चालू आहे माझं सध्या. म्हटलं की ठीक आहे, विषय सांग मग, कथानक काय मी वाचतो. पण एका फटक्यात तिने जेव्हा स्टोरी मला सांगितली तेव्हा इतकं अक्षरशः हृदयस्पर्शी नाटक आहे मातृत्व, आवर्जून सगळ्यांनी बघितलं तर आहेच. आणि अक्षरशः डोळ्यात पाणी येणारं नाटक. खरं तर प्रमुख भूमिका करताना खरं तर मी नाटकात काम करणार नव्हतो खरं तर ॲक्च्युली, कारण पण समोर एक जण आमच्या नाटकातून बॅकआउट झाल्यामुळे मला संधी मिळाली नाटकात काम करण्याची. असं कधी होत नाही, मी दोन्ही काम करतो, पण सध्या हे नाटक करता करता एक आईची जाणीव आपल्याला झाली की आई आपल्यासाठी काय करते आणि आई कुठपर्यंत आपली माया करते. कितीही वेळ मुलगा चुकीचा वागला असला तरी सुद्धा हे करतात. खूप म्हणजे हे नाटक करताना खूप मजा आली आणि सगळ्या कलाकारांचे यांनी पहिल्यांदा नाटकात काम केलं त्याबद्दल सगळ्यांच्या टीमचे पूर्ण धन्यवाद, वैजयंती मॅडमचे आणि अस्मी फाउंडेशनचे खूप धन्यवाद. Thank you so much.
नमस्कार, मी साधना चासकर आणि मी या नाटकामध्ये सोहमची आत्याची भूमिका केलेली आहे. खरं तर जेव्हा पहिल्यांदा चिन्मयने माझं ऑडिशन घेतलं, चिन्मय सरांनी, तेव्हा सुरुवातीलाच ऑडिशन नंतर त्याने मला सिलेक्ट केलं की तुला या नाटकात काम करायचं आहे. आणि तेव्हाच त्याने डिसाईड केलं की तू माझ्या आत्या, म्हणजे तू माझ्या आत्या बनशील का? मला माहीत नाही की नाटकात ना आत्याचा रोल करायचा आहे. नंतर आत्या म्हणूनच आजपर्यंत त्यांनी मला आत्यासारखं माझ्याशी वागवलं आणि मी त्याला माझा भाचा समजून, माझ्या मुलासारखा समजून आतापर्यंत आम्ही एकत्र काम केलं, एकत्र प्रॅक्टिस केली, एकमेकांना खूप सपोर्ट केला.
आजच्या या मातृत्व या नाटकामध्ये आपली प्रमुख भूमिका खट्याळ सासू कदाचित असेल, पण तुम्ही खट्याळ नाही आहात हे आम्हाला माहित आहे. पण या संदर्भात तुम्ही या रोलच्या संदर्भात काय सांगाल?
चिन्मय दिग्दर्शित मातृत्व नाटक आणि मी स्मिता भीमनवार, पुणे येथून या नाटकाचं सादरीकरणासाठी आलेली आहे आणि डायरेक्टर चिन्मयच्या देखरेखीखाली आणि वैजयंती सिन्नरकर यांचे लिखित नाटक मातृत्व या नाटकात मला काम करण्याची, म्हणजे निगेटिव्ह रोल करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मला खूप आनंद आहे.
आपला परिचय द्या.
आतापर्यंत मी चिन्मय सरांबरोबर 6 नाटकं केली, पण सगळ्यात सगळ्यात कठीण भूमिका म्हणजे निगेटिव्ह रोल मला याच्यात करायला मिळालं आणि सगळ्यांना ते आवडले, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. कलाकार.
कलाकारच आहात आपण, पण जसं एखाद्या प्रेक्षकाला आपण जसं भावलं पाहिजे हे नाटक आणि प्रेक्षकांमधून जे भाव जे दिसत होते ते तुमच्या मगाशी एखाद्या भाषणातून मला जाणवलंय, याबद्दल आपण काय सांगा?
काय नाही, जे मातृत्व नाटकाच्या जे लेखिका आहेत वैजयंती सिन्नरकर आणि त्यांचे दिग्दर्शक चिन्मय मायदेव, त्यांनी खरंच या नाटकाला ना शब्दाला खरा अर्थ दिला. कारण मातृत्व याचा शब्दाची खोड पाहिली ना तर आई मुलाचं जे जीवाचं नातं आहे ते तर सगळ्याच आई मुलांवर असतं, पण मुलगा आपला व्यंगत्व असून सुद्धा फॅमिलीशी घरच्यांशी लढून ती आई त्याला कसं बरं करते, त्याच्याशी कशी पाठीशी खंबीर उभी राहते, याचं उत्तम उदाहरण या नाटकामध्ये आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला. माझी भूमिका या नाटकामध्ये तिच्या शर्वरी म्हणजे आईची बँकेतली मैत्रीण म्हणून आहे. तर मला अभिमान वाटतो. मला एवढंच म्हणायचं समाजाला आणि सगळ्यांना की परिस्थितीमध्ये सगळ्यांनी पाठीशी राहावं, जेणेकरून समोरच्याला आधार मिळेल आणि आईच्या मागे राहणं हे एखाद्या आईलाच चांगलं जमू शकतं, एवढंच मी म्हणू शकते.
आईचं याच्यामध्ये जे छोटेसे बाल कलाकार आहेत यांनी सुंदर उत्कृष्ट अशी आपले अभिनय केलेले आहेत. जाणून घेऊया त्यांचं नाव आणि कोणती भूमिका केली. तुझं नाव सांग. हा, मोठे नाही बोल. श्राव्या. तू कोणतं कॅरेक्टर साकारले? तुला अनुभव कसा आला? म्हणजे हे नाटक किती दिवसात बसलं गेलं? 4 दिवसात. आणि तुझं नाव सांग. तुला कोणता रोल होता? संचिता.
आम्ही जाऊ का मग? आम्ही जाऊ.
बाय. तू?
तनिष्का अमित गोतमारे. मी या नाटकामध्ये साक्षीचा रोल करते.
कोणता रोल केलास?
मी छोट्या सोहमचा रोल केला.
दादा.
नाव सांगा तुझं.
माझं नाव मुकेश.
दीदी, काका म्हणून जिजू पकडणार.
आपण या नाटकात कोणता रोल केला आहे आणि आपलं नाव काय?
तर मी सुनील कृष्णा चौधरी, मी नाशिकला.
ए मावशी, सगळे थांबू दे.
मी या नाटकामध्ये सोमचे वडील विक्रम यांचा रोल केला आहे.
आपण जी भूमिका आज साकारली होती ना, याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी या मातृत्व कार्यक्रममध्ये मंजुषा मॅडमची भूमिका साकारलेली एका शिक्षिकेची. मी एकच सांगू इच्छिते की जे आपल्या समाजामध्ये अशी मुलं आहेत त्यांना समाजामध्ये स्वीकारलं पाहिजे. ह्या मातृत्व नाटकातनं तीच गोष्ट आम्ही प्रस्तुत केलेली आहे. जो मुलगा आहे त्याची आई त्याला किती खडतर प्रवास करून पुढे नेते, डॉक्टर बनवते, ही गोष्ट आम्ही या मातृत्व ह्याच्यात दाखवलेली आहे.
सर, तुमच्या मुलाने चांगली उत्कृष्ट अशी भूमिका साकार केलेली आहे. काय सांगाल आपण, कसं काय या मुलामागे कसं त्याच्या ज्या कलेला वाव देण्यासाठी आपण काय काय परिश्रम घेतले?
नमस्कार, माझं नाव हेमंत कृष्णा पाटील, राहणार विटावा, कळवा, ठाणे. माझा मुलगा आज नाटकात काम करत होता, छोट्या सोमची भूमिका करत होता. ह्याच्या आधी त्यांनी एक उन्हाळ वर्ग हे नाटक केलेलं आहे. त्याच्यानंतर आपली जी मराठीवरती सिरियल येते नवा गडी नवा राज्य, त्याच्यामध्ये काम केलेलं आहे. तसंच त्याला याच्यात खूप असं म्हणजे त्याची इच्छा होती की मी काहीतरी करावं, त्याप्रमाणे तो उंची गाठत आहे. तसंच त्याच्यामुळे मी त्याच्यासाठी जी धावपळ करत आहे ती त्याच्यासाठी धावपळ करत आहे आणि मला असं वाटतंय की त्याने खूप भरारी घेऊन उंच उडावं आणि असंच माझं नाव, आईचं नाव, सगळ्यांचं नाव आमचं रोशन करावं आणि त्याचीही प्रगती खूप खूप मोठी व्हावी.
मॅडम, आपण आजची जी भूमिका केली यामध्ये पण आपण हिंदी भाषिक असूनही आपण मराठी उत्कृष्टरित्या बोलताय, याबद्दल गुपित काय?
ॲक्च्युली माझ्या हजबंडनी मला शिकवलेलं आहे आणि हे एक महिना लागलेला आहे मला शिकवायसाठी. त्यांनी बसून मला शिकवलं आहे, एक एक वाक्य शिकवलेलं आहे. रात्र मला रात्री येऊन शिकवलं आहे. ते बँकेत आहे, युनियन बँकेला. आले की लगेच मला विचारायचं की हे वाक्य पाठांतर केलं की नाही, तुला जमलं की नाही, आणि त्यांचं ॲक्शनसोबत त्यांनी मला शिकवलेलं आहे. तर म्हणून म्हणते माझ्या नाव हजबंडला thank you मनापासून.
नमस्ते, मी राजश्री शिकरे. मला खूप म्हणजे खूप अभिमान वाटतोय की मी आज इथे ह्या स्टेजपर्यंत पोहोचले. मी पण एक टीचर आहे अंगणवाडीचे आणि ॲक्च्युली माझ्या मिस्टरांची मला खूप साथ आहे. मी डान्स वगैरे करते, माझे मिस्टर पण स्टेज परफॉर्म करतात, ते पण डान्सर आहेत, ते कलाकार आहेत, ते ड्रॉइंग वगैरे सर्व करतात. ॲक्च्युली त्यांच्यामुळे आज मी इथपर्यंत पोहोचले, कारण मी त्यांना सांगितलं की असं असं नाटक आहे, तर ते मला म्हटले तू जा, मी तुझ्या पाठीशी आहे.
आज जे मातृत्व नाटक झालं आहे याबद्दल प्रेक्षक म्हणून आपण काय सांगाल?
ए ऐका गाईज, फक्त
नमस्कार सगळ्यांना. आज जे माझं नाव अमित गोतमारे. आज जे नाटक इथे सादर झालेलं आहे मातृत्व, ते खरंच त्यांनी सांगितल्याप्रमाणे हृदयस्पर्शी भावनाविवश नाटक होतं आणि पाहताना अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येत होतं की खरंच आईचं आणि आता सांगताना पण मला भरून येत आहे की आईचं आणि मुलाचं नातं कसं असतं, कुठलीही आई आपल्या मुलाला कुठपर्यंत नेऊ शकते त्याचं जिवंत उदाहरण याच्यामध्ये त्यांनी दाखवलेलं आहे आणि ते आम्हाला सगळ्यांना मनापासून पटलेलं आहे. आणि हे नाटक उत्तरोत्तर खूप वृद्धिंगत होत जावं हीच प्रार्थना सगळ्यांना.
नाव गाजतंय महाराष्ट्रात A1 Kardikar class, class जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. नाव गाजतंय महाराष्ट्रात A1 Kardikar class, नाव गाजतंय महाराष्ट्रात A1 Kardikar class, class जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास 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 हमखास पास. आजच प्रवेश करा. संपर्क 9820627580. दुसरा नंबर 9820904646.